तीन मंत्री अडचणीत सापडलेले होते, लाडकी बहिणीचे पैसे, बरेच काही समस्या आहेत, मात्र ते कुठेतरी प्रश्न बाजूला सारले गेले.
तुमच्या प्रश्नाचं उत्तरच तुम्ही दिलेले आहे. हे खरी गोष्ट आहे की अनेक असे मुद्दे आहे की जे maharashtra विधानसभेमध्ये चर्चाला यायला पाहिजे होते. अनेक असे मुद्दे आहे. बेसिकली सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे क्राईमचा आहे, जे ग्रोईंग क्राईम आहे. दररोज आपल्याला कशा प्रकारचे हत्या आपल्याला सोशल मीडियाला बघायला मिळत आहे. त्याच्यामध्ये संतोष देशमुखची ही हत्या आहे, त्याचा आपण शब्दामध्ये आपण निंदा निंदा केली तर असं वाटतं की आपल्याकडे शब्दच नाही आहे अशा प्रकारची हत्याचा निंदा करण्यासाठी. पण कुठेतरी सरकारलाही कळलं की आपल्याला कॉर्नर करण्यात येईल, म्हणून जे सगळ्या प्रकारचं हे आज डायव्हर्ट करण्याची जे टॅक्टिक्स आहे ते त्याच्यामध्ये ते सक्सेसफुल झालेले आहे. म्हणून जेव्हा आम्ही पीसच्या बाबतीत बोलतो, आम्ही शांततेच्या बाबतीत बोलतो, तर मीडिया आम्हाला प्रश्न विचारतो, औरंगजेबच्या बाबतीत विचारतो, नागपूरच्या बाबतीत विचारतो. आम्हाला हे सांगायचे आहे जे मुद्दे गेलेले आहे, जे मुद्दे महत्त्वाचे आहे आजच्या घडीला ते चर्चा करावं आणि maharashtraला आपण पुढे कशा नेता येईल याच्या बाबतीत चर्चा करा.
एक कॉमेडियन कुणाल कामरा जो आहे त्याचा प्रश्न उपस्थित केलाय, त्याने गाणं गायलं, एकनाथ शिंदे यांचे कार्यकर्ते आक्रमक झाले, नाराज झाले, त्याच्या घरावर बुलडोजर कारवाई.
मी एकनाथ शिंदे साहेब एकनाथ शिंदे साहेब आणि ते त्यांचे सगळे गुंड्यांचा मी जाहीर निषेध करतो. हेच एकनाथ शिंदे साहेब आहे की जेव्हा मुस्लिम समाजाचे प्रॉफेट मोहम्मदवर एका भोंदू साधूने काही असे स्टेटमेंट्स केले होते जे पूर्ण समाजाला म्हणजे त्याची पीडा वाटली होती, त्याचा दर्द वाटला होता. हेच एकनाथ शिंदे साहेब आले होते आणि त्यांनी म्हटलं होतं याच्या केशाला मी हात लावू देणार नाही. मग एकनाथ शिंदे साहेब, तुम्हाला मी प्रश्न विचारतो, एका कॉमेडियन तुमच्या बाबतीत छोटीशी कॉमेडी काय करतो का तुमचे गुंड लोक जाऊन त्याचं ऑफिस तोडतात आणि त्याचं ऑफिस ना तोडतात, आता त्याच्या मागे लागलेले आहे, त्याच्यावर पोलीस केसेस करण्यात आलेला आहे. मी कुणाल कामराचा जाहीर समर्थन करतो.
ठीक आहे, काय हिंदी?